नमस्कार, तुमचं स्वागत आहे या kathakatta यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक बोधकथा ऐकणार आहोत आणि त्याचं नाव आहे फुटके मडके. तर आपण आता कथाला सुरुवात करूया. एका गावात एक पाणक्या राहत होता. त्याच्याकडे दोन मडकी होती. ती मडकी तो एका कावडीच्या दोन्ही टोकांना बांधून नदीवरून पाणी आणण्यासाठी वापरत असे. त्या दोन मडक्यांपैकी एक मडके अगदी सुस्थितीत होते आणि त्यातून पाण्याचा एक थेंबही खाली सांडत नसे. पण दुसरे मडके थोडे फुटके होते. नदीपासून मालकाच्या घरापर्यंत पाणी आणताना त्या फुटलेल्या मडक्यातून अर्ध पाणी वाटेतच गळून जायचे. जवळजवळ दोन वर्ष हा क्रम असाच चालू होता. चांगले मडके नेहमी पूर्ण भरलेले घरी पोचत असे, त्यामुळे त्याला आपल्या कामाचा खूप अभिमान वाटत असे. पण ते फुटके मडके आपल्यातील व्यंगामुळे नेहमी दुःखी आणि मिंदा असायचे. त्याला वाटायचे की आपण आपले काम व्यवस्थित करू शकत नाही. एके दिवशी त्या फुटलेल्या मडक्याला राहवले नाही. ते पाणक्याला म्हणाले, मी तुमची माफी मागू इच्छितो. माझ्यामुळे तुमची मेहनत वाया जाते. माझ्या फुटकेपणामुळे तुम्ही नदीपासून आणलेल्या पाण्यापैकी निम्मेच पाणी घरी पोचते. त्याचे बोलणे ऐकून पाणक्या हसला आणि म्हणाला, काळजी करू नकोस. आज आपण घरी परत परत जात असताना तू वाटेतल्या त्या सुंदर फुलांकडे लक्ष दे. घरी परतताना त्या मडक्याने पाहिले की खरंच वाटेच्या एका बाजूला खूप सुंदर रंगीबेरंगी फुले उमललेली होती. ते पाहून त्याला थोडे बरे वाटले. घरी पोचल्यावर पाणक्या त्या मडक्याला म्हणाला, पाहिलंस, वाटेतल्या त्या फक्त तुझ्याच बाजूला फुले आहेत, दुसऱ्या बाजूला नाहीत. कारण मला तुझ्या या व्यंगाबद्दल माहीत होते, म्हणूनच मी वाटेच्या दुसऱ्या बाजूला फुलांची बीजे पेरली होती. तू दररोज थोडे थोडे पाणी शिंपडून त्या रोपांना जगवले आहेस. आज जी सुंदर फुले मी माझ्या मालकाच्या घराच्या सजावटीसाठी वापरतो ती तुझ्याचमुळे तर आहेत. तर या गोष्टीचं तात्पर्य असं मित्रांनो, आपल्यातील प्रत्येक दोष किंवा कमतरता ही आपली कमजोरी नसते. परमेश्वराने प्रत्येकाला काहीतरी विशेष उद्देशाने बनवलेले आहे. आपल्यातील उणीवांचा देखील चांगल्या कामासाठी उपयोग होऊ शकतो, म्हणून स्वतःला कधीच कमी समजू नका. तर मित्रांनो, ही कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच कथा पुढे ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन कथा ऐकण्यासाठी.